छोट्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आणि तितकाच शापित मुद्दा पण आहे असं मी समजतो. सन्माननीय मंत्री महोदयांनी या गंभीर बाबीची दखल घ्यावी अशी मंत्री महोदयांना विनंती की राज्यात अकोला व रायगड जिल्हा वगळून इतर जिल्ह्यांमध्ये तुकडेबंदी कायदा लागू करण्यात आलेला आहे. हा कायदा लागू केल्यामुळे लहान शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनी विकण्यास निर्बंध आलेले आहेत. संकटाच्या वेळी शेतकऱ्यांना तातडीने रक्कम पाहिजे असल्यास या तुकडेबंदी कायद्यामुळे त्यांना आपली जमीन गहाण ठेवता येत नसून व जमिनी विकण्यावर निर्बंध आले असल्यामुळे शेतकरी नाईलाजाने आत्महत्या करण्याचे निर्णय घेत आहेत. ही अत्यंत भयावह व दुःखद आणि क्लेशदायक घट बाब आहे. अकोला व रायगड जिल्ह्यात शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनी विकता येत नसल्यामुळे या दोन जिल्ह्यातील शेतकरी हवालदिल झाले असून या शेतकऱ्यांना न्याय देण्याकरता दोन्ही जिल्ह्यातील तुकडाबंदी असलेला कायदा रद्द करण्यात यावा व याची दखल माननीय मंत्री महोदयांनी सभागृहात घ्यावी अशी मागणी या औचित्याद्वारे औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी शासनास करीत आहे. नाही, रायगड आणि अकोल्यात.
ठीक आहे, आता राज्यपालांच्या अभिभाषणाबद्दल आभार प्रदर्शनाचा प्रस्ताव श्री सन्माननीय सदस्य प्रवीण.